आताच काही मिनिटांपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांसाठी चार मोठे निर्णय घेण्यात आले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यातील शेतकरी संघटनेकडून राज्यात सरसकट दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत होती. त्या पार्श्वभूमीवर मागील काही दिवसात बेचाळीस तालुक्यांची यादी जाहीर करण्यात आली होती. मात्र परत एकदा चाळीस तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. केंद्र सरकारकडून दुष्काळी अनुदान जर फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत वितरित करण्यात आले नाही तर शेतकऱ्यांना या अनुदानाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. कारण की मार्च दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारच्या निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू होणार आहेत. पीएम किसान योजनेअंतर्गत तुम्हाला सोळावा हप्ता पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी करून घेण्याच्या सूचना राज्यातील शेतकऱ्यांसाठी परत एकदा करण्यात आल्या आहेत. तुमची ई के वाय सी पूर्ण झाली की नाही हे तुम्ही घरी बसल्या मोबाईलवर चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर घरी बसल्या एका मिनिटात आणि एकदम साध्या पद्धतीने कशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या मोबाईलवर ई के वाय सी तुमची पूर्ण झाली की नाही हे कशा प्रकारे चेक करायचं याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिवेशनात मिळणार जुन्या पेन्शनची खुशखबर. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी सरकार नवीन योजना आणणार आहेत. बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत आता यांना मिळणार पंधरा हजार रुपये अनुदान. योजनेचे नाव आहे गाळयुक्त शिवार योजना. या योजनेअंतर्गत गाळ उपसण्याकरिता आवश्यक असलेली यंत्रसामुग्री व इंधनावरील खर्च, विहिरीचा गाळ वाहून नेण्यासाठी अत्यल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना एकरी पंधरा हजार रुपयांच्या मर्यादित प्रति घन मीटर पस्तीस पॉईंट पंच्याहत्तर प्रमाणे अनुदान शासनाकडून उपलब्ध होणाऱ्या निधीमधून म्हणजेच सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात जलयुक्त शिवार दोन या योजनेच्या लेखा शीर्षातून उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या योजनेबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, कशा प्रकारे अर्ज करायचा, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, सर्वात महत्त्वाचं नियम अटी, तर शेतकरी मित्रांनो आताच आपल्या चॅनलला तुम्ही खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.